नमस्कार. बाजारामध्ये भरपूर प्रमाणात गाजर यायला लागले की आपण गाजरचा हलवा तयार करतो किंवा वेगवेगळे पदार्थ तयार करतो. तर आज आपण इथे गाजरची खीर करणार आहोत. तर ही गाजरची खीर आपण नुसत्या दुधाची न करता आणखीन एक पदार्थ त्यात छान मिक्स करून चविष्ट अशी ही खीर तयार करणार आहोत. प्रथम आपण इथे अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि एका पातेल्यामध्ये एक चमचा साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण पाव किलो गाजर आपण छान स्वच्छ धुवून किसणीवर छान बारीक असे आपण किसून घेतलेले आहेत. तर इथे आता 2 ते 3 मिनटासाठी स्लो गॅसवर आपण गाजरचा किस आहे तो परतवून घ्यायचा आहे. तर अगदी रंग बदलेपर्यंत गाजरचा छान किस आहे तो आपण छान असा परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता गाजरचा पूर्णपणे रंग बदललेला आहे आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. तर आता इथे आपण हा गाजरचा किस आपण छान परतवून झालेला आहे आणि जे आपण अर्धा लिटर दूध छान गरम करून घेतलेलं आहे ते आता छान आपण गाजरच्या किसमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे अर्धा लिटर दूध, पाव किलो आपण इथे गाजर घेतलेले आहेत आणि अर्धा लिटर दुधाचा वापर करणार आहोत. तर आता आपण छान दूध मिक्स करून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवून छान आपण गाजरचा किस आहे तो दुधामध्ये शिजवून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि गाजर छान आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे आपण नुसत्या दुधाचाच वापर केलेला आहे आणि आता छान आपण उकळी येऊ द्यायची आहे आणि गाजर त्यामध्ये छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आता खिरीला छान उकळी येऊ लागली आहे आणि त्यामध्ये आता गाजर छान मऊ होऊ द्यायचे आहेत. इथे आपण अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे. तर अगदी पाव लिटर होईपर्यंत आपण म्हणजे दुधाचा अर्ध प्रमाण होईपर्यंत आता छान आपण खीर आहे ती आटवून घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये गाजर छान शिजले जाते. इथे तुम्हाला खिरीमध्ये आवडत असल्यास ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. थोड्याशा साजूक तुपावर काजू बदाम आणि चारोळी आपण छान परतवून घेतलेले आहेत आणि आता आपण छान खिरीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आता आपण छान ड्रायफ्रूट्स आपण खिरीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे खिरीला छान एक उकळी आलेली आहे आणि पाहू शकता इथे पाहू शकता साईडला दुधावरची साय आहे ती आता खिरीमध्ये छान आपण मिक्स करून घेणार आहोत. आता ही खीर छान दाटसर होण्यासाठी आपण जो शिजलेला भात असतो त्यातील एक चमचा आपण एक छोटा पोहे खाण्याचा चमचा आहे तो मिक्सरमध्ये छान आपण थोड्याशा पाणी टाकून बारीक करून घेतलेला आहे. तर इथे अगदी एक छोटा चमचा आपण शिजलेला भात असतो तो भाताचा वापर करायचा आहे.
तर इथे खव्याचा वापर न करता आपण एक चमचा जो शिजलेला ताजा भात असतो त्यातील एक चमचा आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून खिरीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जर इथे तुम्हाला भात आवडत नसेल तर तुम्ही इथे खव्याचा वापर करू शकता किंवा दुधामध्ये छान आटवली तरीसुद्धा चालेल, पण एकदा शिजलेला भात एक चमचा वापरून बघा, खूप छान चविष्ट अशी ही खीर तयार होते आणि अगदी दाटसर अशी खीर छान तयार होते. तर इथे आपण एक चमचा अगदी भाताचा वापर केलेला आहे, शिजलेला भात. अगदी एक छोटा जो पोहे खाण्याचा चमचा आहे तेवढाच आपण इथे भाताचा वापर केलेला आहे. जास्त भाताचा प्रमाण वाढवू नका, तर अगदी एक छोटा चमचा आपण भात छान मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आणि आता इथे आवडीप्रमाणे साखरेचा वापर करायचा आहे. साखर तुम्हाला ज्याप्रमाणे आवडते त्याप्रमाणे तुम्ही इथे वापरू शकता. तर आता इथे साखर छान आपली विरघळलेली आहे आणि पाहू शकता. तर इथे तुम्हाला जर खीर पातळ हवी असेल तर तुम्ही इथे दुधाचं प्रमाण वाढवू शकता. तर इथे आपली खीर छान दाटसर झालेली आहे. आणि आता इथे मी वेलची पावडरचा वापर न करता एक चमचा मी इथे केशर सिरपचा वापर केलेला आहे. केशर सिरपमुळे छान असा रंग येतो आणि खूप छान चव येते. तुम्हाला जर केशर सिरप किंवा केशर आवडत नसल्यास तुम्ही इथे वेलची पावडरचा वापर करू शकता. तर इथे आता एक खिरीला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर इथे पाहू शकता छान अशी गाजरची खीर तयार झालेली आहे. तर नक्कीच तुम्ही एक चमचा जो आपला शिजलेला भात असतो तो त्याचा वापर करून बघा, खूप छान चविष्ट अशी ही खीर तयार होते. तर इथे आपली ही खीर तयार झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.